विरोधकांचा असाही आरोप आहे की निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करत आहे, त्यांच्या सांगण्याप्रमाणे काम करत आहे. कितपत तथ्य आहे याच्यामध्ये?
नाही, हे चुकीचं आहे. असं निवडणूक आयोग कोणाच्या दबावाखाली काम करत नाही.
एक मिनिट.
विरोधकांनी काही आक्षेप घेतलेत की एका एका घरामध्ये 40 पेक्षा जास्त मतदार नोंदले गेलेले आहेत, चुकीचे पत्ते आहेत, तर त्या संदर्भात तुम्ही काही उपाययोजना करणार आहात, ती दुरुस्ती करण्यासंदर्भात काही पावलं?
नाही, हे बघा, ऍक्च्युली आम्हाला यादी जी आहे, मतदार यादी, ही ऍक्च्युली इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून मिळते. या यादीमध्ये आम्हाला दुबार तिबार मतदाराबाबत आम्हाला ऍक्च्युली कारवाई करता येतो, जी आम्ही केलेली आहे. सेकंडली, याच्यामध्ये काही क्लरिकल मिस्टेक्स असतील, त्या सुद्धा आम्ही दुरुस्त करतोय, केलेल्या आहेत. आणि यामध्ये प्रभाग चुकलेला जर असेल तर प्रभाग ती सुद्धा आम्ही दुरुस्त करतो की ऍक्च्युली एका प्रभागामध्ये पाहिजे, मात्र चुकीने दुसऱ्या प्रभागामध्ये गेला आहे, ते सुद्धा आम्ही दुरुस्त करतो आहे. आणि विधानसभेच्या मतदार यादीमध्ये नाव आहे पण या मतदार यादीमध्ये नाव नाही आहे, ते सुद्धा आम्ही नाव त्यामध्ये इन्कॉर्पोरेट करतो.
काही पक्षांनी इशारे दिलेले आहेत की मतदान होऊ देणार नाही किंवा मतदान करायला जाऊ नका, अशा पद्धतीच्या जर काही हे आल्या घोषणा तर मग मतदानावरती मोठ्या प्रमाणावरती परिणाम होऊ शकेल आणि मतदानाचे टक्का जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती खाली होऊ शकेल.
वाघमारे साहेब, वाघमारे साहेब,
त्याबद्दल हे चिंताजनक वाटत नाही का?
आम्ही ऍक्च्युली मतदानचा टक्केवारी वाढवण्यासाठी विविध वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन आम्ही घेतो आहे. त्यानंतर मग जिथे दुबार तिबार मतदार आहे त्या मतदारांपर्यंत आम्ही पोहोचतो आहे. आणि सर्व हे जे आमच्या स्तरावर जितकी काही आम्हाला मतदार यादीमध्ये आम्हाला ऍक्च्युली मतदार यादी जितकी स्वच्छ आम्हाला करता येईल त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करतो आहे. याशिवाय जे जिथे एका घरामध्ये अनेक मतदार दाखवले त्या संदर्भात मुख्य निर्वाचन अधिकारी यांनी याच्या आधी सुद्धा त्या संदर्भात खुलासा केलेला आहे.
वाघमारे साहेब, स्थानिक निवडणुकांमध्ये मतदारांना मोठ्या प्रमाणात आमिष दाखवली जातात. इकडे इकडे वाघमारे साहेब, हा म्हणजे पैसे वाटप असतील, मद्य वाटप असतील, तर हे रोखण्यासाठी निवडणूक आयोग काही प्रभावी उपाययोजना करणार आहे का?
नाही, आम्ही याच्यामध्ये आचारसंहिताचा ऑर्डर काढलेला आहे. या आचारसंहितेच्या ऑर्डर्समध्ये मद्य आणि पैशाचे वाटप याच्याबद्दल सर्व प्रतिबंधक उपाययोजना केलेले आहे. पोलीस विभागाला प्रॉपर डायरेक्शन्स दिलेले आहेत आणि यामध्ये सर्व बँका, सर्व पतपेढ्या यांच्या व्यवहारावर पूर्ण लक्ष ठेवणार आहे. याशिवाय विविध प्रकारचे जे पोर्ट्स असतील, एअरपोर्ट्स असतील किंवा विविध ट्रान्सपोर्ट व्हेकल असतील या ठिकाणी सुद्धा पुरेशी उपाययोजना आम्ही करतो.
वाघमारे साहेब, आता महाविकास आघाडीनं जो मोर्चा काढला होता आणि त्यापूर्वी तुमची सुद्धा भेट घेतली होती. एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय की दुबार मतदार आहेत, तिबार मतदार आहेत. तुम्ही सांगितलं की आता डबल स्टार केलं जाईल, त्यांच्याकडून अंडरटेकिंग घेतलं जाईल, कुठे राहतात, नाव, पत्ता, लिंग शोधलं जाईल. मग तुम्ही हे मान्य करता का की यापूर्वी ज्या निवडणुका झालेल्या आहेत, लोकसभेच्या असू द्या, विधानसभेच्या असू द्या, त्यामध्ये सुद्धा हे दुबार मतदार होते आणि त्यांनी मतदान केलंय? यात निवडणूक आयोगाची चूक आहे?
नाही, लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत मी काही कॉमेंट्स करणार नाही.
वाघमारे सर, सर्वपक्षीय शिष्टमंडळाने तुमची भेट घेतलेली आणि त्या डेलिगेशनने मागण्यांचं एक पत्र दिलं होतं तुम्हाला. त्या संदर्भात तुम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाशी काही कम्युनिकेशन केलंय का? त्यांना काही प्रस्ताव पाठवलाय का? आणि त्या प्रस्तावाचा सध्याचा स्टेटस काय आहे? ते उत्तर कधी मिळेल आपल्याला?
नाही, याच्यामध्ये सर्वपक्षीय शिष्टमंडळाने माझी भेट घेतली होती. त्यावेळेस त्यांनी मागणी केली की ज्या मागणी केल्या त्या अनुषंगाने मी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे 15 ऑक्टोबर 2025 पर्यंत, जे 1 जुलैपासून 15 ऑक्टोबर 2025 पर्यंत मतदार यादी मी मागितलेली आहे. मात्र त्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं कम्युनिकेशन भारत निवडणूक आयोगाकडून मला.
Waghmare sir, sir.